नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नाशिकमध्ये डाळिंबाच्या बॉक्समध्ये व्यापारी गुपचूप भरतायत कांदे, धक्कादायक कारण समोर. सरकारने काही महिन्यांपूर्वीच कांदा निर्यात बंदी केली आहे. कांद्याचे भाव नियंत्रणात आणण्यासाठी सरकारनं हे पाऊल उचललंय. मात्र आता नाशिकमधून एक अजब प्रकार समोर आलाय. निर्यात बंदीच्या संधीचा काही जण वेगळाच फायदा घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. या डाळिंबाच्या बॉक्समध्ये भरून विदेशात कांदा पाठवला जात आहे. हा कांदा तस्करीचा प्रकार असल्याचं बोललं जात आहे. डाळिंबाच्या बॉक्समध्ये कांदा भरून पाठवला जात असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. भारतातून विशेषतः मनमाड, लासलगाव, पिंपळगाव यासह नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून बांगलादेश, दुबई यांसह इतर देशात कांदा निर्यात केला जातो. मात्र केंद्र शासनाने आठ डिसेंबरपासून कांद्यावर निर्यात बंदी केली असल्यामुळे बांगलादेश, दुबईसह अनेक देशात कांदा टंचाई निर्माण होऊन तिथे कांद्याच्या भावात मोठी वाढ झाली आहे. या संधीचा फायदा घेऊन काहींनी वेगळी शक्कल लढवली आहे. हे लोक डाळिंबाच्या बॉक्समध्ये कांदा भरून पाठवत असल्याचं समोर आलं असून याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. एकीकडे कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला असताना दुसरीकडे मात्र काही तस्कर छुप्या मार्गाने कांद्याची तस्करी करून मालामाल होत आहेत. हा गंभीर प्रकार असून केंद्र शासनाने याची चौकशी करण्याबरोबर कांदा निर्यात खुला करावी अशी मागणी लासलगाव बाजार समितीचे माजी सभापती जयदत्त होळकर आणि कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांनी केली आहे. दरम्यान डाळिंबाच्या बॉक्समधून कांदे पाठवले जात असल्याची तक्रार एक्सपोर्ट असोसिएशनने दिल्लीला कस्टम बोर्डकडे केल्याचं समोर येत आहे. या प्रकरणात पुढे काय कारवाई होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, मनमाड, नाशिक.